मी समजू शकतो असतो, पण एका एवढ्या मोठ्या राजकीय पक्षाचा राष्ट्रीय सरचिटणीस, ज्याचा दिल्लीमध्ये वजन आहे, maharashtra त वजन आहे, अशा व्यक्तीला या maharashtra च्या जनतेनं कोंडून ठेवलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचा नतद्रष्टपणा, भारतीय जनता पार्टीचा कपटीपणा, भारतीय जनता पार्टीचा अशा पद्धतीनं खालच्या स्तरावर निवडणुकीत उतरण्याचं हे तंत्र मला जनता हे स्वीकारणार नाही. या maharashtra त भारतीय जनता पार्टीला परत पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याची वेळ मला वाटतं या घटनेनं आलेली आहे, कारण तुमच्याकडे करण्यासारखं काहीच नाही. म्हणून भ्रष्टाचारानं जन्मवलेला पैसा हा जनतेला वाटण्याचा प्रयत्न केला जातो. जनता आपल्याला धडा शिकवेल. विनोद तावडे जे भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सरचिटणीस आहेत, जे भारतीय जनता पार्टी केंद्रात सत्तेत, राज्यात सत्तेत आहे, तिच्या राष्ट्रीय सरचिटणीसाला पैसे घेऊन वाटायला यावं लागतं, याच्यापेक्षा दुर्दैव. विनोद तावडे जे भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सरचिटणीस आहेत, जे भारतीय जनता पार्टी केंद्रात सत्तेत, राज्यात सत्तेत आहे, तिच्या राष्ट्रीय सरचिटणीसाला पैसे घेऊन वाटायला यावं लागतं, याच्यापेक्षा दुर्दैव या maharashtra चं नाही. maharashtra ची ही संस्कृती नाही. एखाद्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांनी पैसे वाटले असं तुम्ही समजू शकलो असतो, पण एका एवढ्या मोठ्या राजकीय पक्षाचा राष्ट्रीय सरचिटणीस, ज्याचं दिल्लीमध्ये वजन आहे, maharashtra त वजन आहे, अशा व्यक्तीला या maharashtra च्या जनतेनं कोंडून ठेवलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचा नतद्रष्टपणा, भारतीय जनता पार्टीचा कपटीपणा, भारतीय जनता पार्टीचा अशा पद्धतीनं खालच्या स्तरावर निवडणुकीत उतरण्याचं हे तंत्र मला वाटतं जनता हे स्वीकारणार नाही. या maharashtra त भारतीय जनता पार्टीला परत पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याची वेळ मला वाटतं या घटनेनं आलेली आहे, कारण तुमच्याकडे करण्यासारखं काहीच नाही. म्हणून भ्रष्टाचारानं जन्मवलेला पैसा हा जनतेला वाटण्याचा प्रयत्न केला जातो. जनता आपल्याला धडा शिकवेल.